हक्षी हक्षी.
बाबा, बरं नाही वाटत असन तर डॉक्टरकडे चालता का? नाही तर आपल्या सोसायटी मधल्या डॉक्टर साहेबांनाच मी इथे घेऊन येतो.
डॉक्टरला बोलवण्याची हक्षी काही गरज नाहीये. मला फक्त आयुर्वेदिक औषधच चालते.
आता आयुर्वेदिक औषध मी कुठून आणू?
हक्षी हक्षी.
एक काम करते, मी सासरे बुवासाठी गरम गरम भजे आणि गरमागरम अद्रकचा चहा घेऊन येते. आ? गरमागरम भजी ना अद्रकचा चहा केव्हापासून आयुर्वेदिक झाला? तू बाबासाठी घेऊन येत आहे तर. अरे, पाऊस पडत आहे म्हणून गरमागरम भजी बनवत आहे ना चहा बनवत आहे म्हणून मी म्हटलं. बाहेरच्या पावसाचा आणि बाबाच्या तब्येतीचा का संबंध आहे? पाऊस पडला म्हणूनच तर त्यांना सर्दी खोकला झाला ना. मम्मी, मम्मी, मी बाहेर खेळायला जात आहे फुटबॉल. काही बाहेर खेळायला वगैरे नाही जायचं, घरामध्ये बस चुपचाप. बाहेर पाऊस येऊन राहिला. पाऊस तर बाहेरच येणार आहे ना, का घरात येणार आहे? जा बेटा जा, तू खेळायला जा बाहेर. अरे, तो बाहेर खेळायला जाईन तर त्याची तब्येत खराब होईन, त्याला सर्दी खोकला होईन, ताप येईन. तो तुमच्यासारखा नाजूक नाहीये, त्याला ताप येईन. रेनकोट घालून चालला तो. मी पण काही नाजूक वाचूक नाही आहे, मी पण पावसात ओला होऊ शकतो. जा मग ओले व्हा पावसात, आल्यावर मग चार ब्लँकेट घेऊन बसान, थंडी लागते थंडी लागते करत. ते सगळं जाऊ द्या, आता मी भजे बनवत आहे आणि चहा बनवत आहे. पिणार आहे का तुम्ही?
बाई, माझ्यासाठी फक्त तू चहा बनव.
ठीक आहे सासरे बुवा. तुमच्यासाठी बनवायचे आहे का? हो, बनव आता. तर केव्हा बनवू भजे ना चहा? पहिले तुम्ही पावसात भिजून येता का त्याच्यानंतर बनवू? मी वगैरे नाही जाते की पावसामध्ये. वाटली ना भीती? जा बेटा, तू जा पावसामध्ये खेळायला आपल्या मित्रांसोबत. तुला सांगते, मला ते शॉपिंग मॉल मधले कपडे खूपच आवडते. अगं नाही नाही, तिथून नको घेऊ तू कपडे. तुला सांगते की कुठनं घ्यायचे. अरे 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 अरे, नाही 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 नाही, थांबा थांबा थांबा. नाही ग, मी तुला नाही म्हणत आहे, नंतर फोन करते मी तुला, थांब. हे का करत आहे तुम्ही? छत्री आतमध्ये का बरं घेऊन आले? सर्वकडे पाणी पाणी झालं आहे. आताच मी फरशी पुसली. का करू मी? पावसात घेऊन गेलो पण हे छत्री उघडलीच नाही. आता हिला उघडण्याचा प्रयत्न करत आहे. ह्या छत्रीमुळे मी पूर्ण पाण्यामध्ये भिजलो बाहेर. बाहेर छत्री उघडली नाही तर घरामध्ये का बरं छत्री उघडत आहे तुम्ही? उघडून बघत आहे का उघडते की नाही. बाहेरच नाही उघडली तर का घरामध्ये उघडणार आहे? दाखवा मला, मी बघते, करून बघते प्रयत्न, उघडते का तर. उघडली शेवटी. अशी उघडली तू? आता तरी नवीन घ्या छत्री. किती पैसे वाचवणार आहे.
10 वर्ष झाले ह्या छत्रीला, तरी आतापर्यंत नवीन छत्री नाही घेतली. घ्या आता. जशी उघडली तशी बंद पण करून दे ही छत्री. बदलवा ती छत्री, आता खराब झाली आहे. पुढच्या वर्षीपर्यंत चालते ही छत्री, हीच वापरून घेतो. अरे देवा, का करू मी या माणसाचं?